शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसचे नियोजन करण्यासाठी आरमोरी येथील गटसाधन केंद्र आरमोरी येथे सर्व मुख्याध्यापकांची सभा पार पडली. सविस्तर माहिती बघूया. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसला शाळेचा प्रारंभ होत आहे. त्याकरिता शाळेच्या पहिल्या दिवशीपासून ते संपूर्ण सत्राचे नियोजन करण्यासाठी दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसला गटसाधन केंद्र आरमोरी येथे सर्व मुख्याध्यापकांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी अध्यक्षस्थानी गटशिक्षण अधिकारी नरेंद्र कोकुडे होते, तर विशेष अतिथी म्हणून गट समन्वयक तथा केंद्रप्रमुख कैलाश टेंभुर्णे, केंद्रप्रमुख जीवन शिवणकर,
केंद्रप्रमुख
रघुनाथ बुल्ले, ज्योती गुजाडे, विशेष साधन व्यक्ती सुनंदा गिरीपुंजे, सोनाली कात्रटवार, करुणा बागेसर, अश्विनी गेडाम आदी उपस्थित होते.
या सभेमध्ये पुढील विषयावर चर्चा करण्यात आली.
युडायस प्लस पोर्टलवर विद्यार्थ्यांचे प्रमोशन करणे, शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन करणे, शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, बूट, सॉक्स, पाठ्यपुस्तक वितरित करणे, आपत्ती व्यवस्थापन करणे, धोकादायक इमारतीचे निर्लेखन करणे, इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रत्येक महिन्याला सराव परीक्षा घेणे याचे नियोजन करणे, शालेय पोह पोषण आहाराविषयी नियोजन करणे, प्रत्येक शाळेत परसबाग तयार करणे,
शिक्षकांनी वार्षिक नियोजन, मासिक नियोजन तयार करून रोज पाठांतर काढणे.
सुवर्ण महोत्सवी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती वाटप करणे, विद्यार्थ्यांचे दिव्यांग शिष्यवृत्तीचे फॉर्म भरणे, आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करणे, सामाजिक न्याय दिन साजरा करणे आदी विषयावर चर्चा करून नियोजन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक उपस्थित होते. धन्यवाद.
मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल तर लाईक व शेअर करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करावं. धन्यवाद.